माझं नाव सुधा आणि त्या दिवशी घरात मी एकटीच होते. नवऱ्याला कामासाठी 8 दिवस बाहेर जावं लागणार होतं. मग मला घरात एकटीच राहायचं होतं. माझ्या नवऱ्याचा जवळचा एक खूप खास मित्र होता. त्याचं लग्नही होऊन 1 वर्ष होत येत होते आणि माझ्या लग्नाला 2 वर्षे झाली होती. मला अजूनही मूल वगैरे झालेलं नव्हतं आणि आज पहिल्यांदाच माझा नवरा मला सोडून 8 दिवसांसाठी बाहेर जाणार होता. म्हणून नवऱ्याने सांगितले, आता तू एकटी कशी राहणार घरी, तर आपण राकेशला आणि त्याच्या बायकोला दोघांनाही आपल्या घरी तुझ्यासोबत राहायला बोलूयात. ते दोघे एका खोलीमध्ये झोपतील आणि तू हॉलमध्ये झोपी जा, म्हणजे राकेशची बायको घरी असल्यावर तुझेही मन लागेल. मलाही तसंच वाटू लागलं होतं. मित्रांनो, याच राकेश नाही 7 दिवस आणि 8 रात्री त्या कशा सोबत माझ्या याबद्दलच आपण आज कथेमध्ये पाहणार आहोत. मी विचारही केला नव्हता एवढा पुढचा माझ्या नवऱ्याचा मित्र निघाला. पण त्याने जे काही केले ते पुढे कथेत पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे थोडं बरं वाटेल आणि हातात घेऊन तयार असाल तर खूपच छान. आणि म्हणजे ते पुढे कथा ऐकून तुम्हाला कदाचित असं होईनाच, तर चला सविस्तर पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला माझ्याबद्दल थोडं म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल मी दिसायला कशी होते. माझा दिसायला रंग एकदम गोरा होता. मी लग्ना अगोदर दिसायला थोडीफार सावळीच होते, पण जेव्हा माझे लग्न झालं तेव्हा मला नवऱ्याचं आणि पाणी लागल्यापासून मी दिवसेंदिवस सुंदर दिसायला लागले होते. आणि त्यामुळे माझ्याकडे खूप बघायचे. आजकालच्या पोरांना मुलींपेक्षा लग्न झालेल्या बायकाच खूप आवडायला लागलेले आहेत आणि त्यात मी दिसायलाही तशीच. मी तशी खेडेगावातलीच होते. मला खेडेगावातल्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होती आणि मी कॉलेजला असताना सुद्धा खूप खेळ करून बसलेले होते आणि त्यासाठीच वडिलांनी माझं लग्न 12वी होताच लावून दिलं. माझ्या मनात एवढ्या लवकर लग्न करायची हौस सुद्धा नव्हते. मला पुढे शिक्षण शिकायचे होते, पण मी उसाच्या शेतामध्ये 2-4 वेळा सापडले होते. मला 2-3 वेळा त्याने घरच्यांनी खूप समजावून सुद्धा सांगितले होते, पण मी वयात आल्यामुळे मला त्या गोष्टीची आवडच निर्माण झाल्यासारखं झालेली होती. आणि ते होणार का नाही, ते तर नैसर्गिक आहे असं मला वाटायचं. पण लग्नानंतर हे माझ्या मनावर ताबा येत नव्हता. आणि लग्न अगोदर जसे मुलांकडे बघायची माझी नजर होती तशीच लग्नानंतर ही माझी तशीच राहिली. पण लग्नानंतर मी कोणासोबतही मैत्री केली नव्हती आणि कोणासोबतही खेळ खेळायला गेलेली नव्हती. लग्ना अगोदर मी खेळामध्ये खूप माहीर होते, पण हे माझ्या लग्नानंतर नवऱ्याला काहीच कळालं नाही आणि त्यांनी मला कधी विचारलंही नाही, कारण मला सर्व गोष्टी ठाऊक होत्या.
त्यामुळे मी त्या लग्नाच्या रात्री खूपच ओव्हर ॲक्टिंग करून माझी जी काही लग्नाच्या अगोदर चूक झालेली होती, म्हणजे मी ज्या कोणाचा घेतला होता ते मी सहजपणे करून ॲक्टिंग करून विषय जिथल्या तिथं मिटवला होता. आणि नवऱ्याला सुद्धा वाटले होते की मी एकदम कोरी आहे, पण खरं तर खूप लालीपॉपचे टेस्ट मी घेऊन बसलेली होते. आता त्या दिवशी माझ्या नवऱ्याला जायचे होते. माझ्या नवऱ्याची जाण्याची सर्व काही तयारी झाली होती आणि नवरा सकाळी 8ला निघून गेला आणि मला जाताना सांगितले, मी राकेशला यायला सांगितलो आहे. मी सुद्धा नवऱ्याला हो ठीक आहे म्हणून म्हणले आणि तुम्ही काही काळजी करू नका म्हणून सांगितले. राकेश सुद्धा नोकरीला होता. तो नोकरी करून संध्याकाळी त्याच्या बायको सोबत घरी येणार होता. मी दिवसभर घरामध्ये एकटीच होते. मला बोर होत होते, मला दिवसभर काहीच करमत नव्हते. पण संध्याकाळी राकेश आणि त्याची बायको येणार आणि म्हणून मला थोडा आधार वाटत होता. आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले होते आणि घराचा दरवाजा लावलेला होता. घराची बेल वाजले. मला माहीत होतं की राकेश आणि त्याची बायको दोघेजण येणार आहेत. मी माझी ओढणी वगैरे व्यवस्थित केली आणि जाऊन दरवाजा काढले तर माझ्यासमोर फक्त राकेशच होता. मला वाटलं त्याच्या पाठीमागे त्याचे बायको असेल, पण ती काही मला दिसलीच नाही. मी त्याला म्हणाले, राकेश भाऊजी, ताई कुठे आहेत? तो बोलत बोलतच आत घरामध्ये शिरला आणि अहो वहिनी, ती तर कालच माहेरी निघून गेली आहे आणि मला तुमच्या नवऱ्याला म्हणजे विजयला सांगायचे लक्षातच राहील नाही. मला आश्चर्य वाटलं, माझ्या नवऱ्याने तर त्या दोघा नवरा बायकोला माझ्यासोबत रात्री घरी झोपायला बोलावलेलं होतं, पण हा राकेश फक्त घरी आलेला होता. मी थोडी विचारतच पडले की याला माहीत नसेल का मी घरी एकटीच आहे आणि विजय घरात नाही आणि माझ्या नवऱ्याने तर त्या दोघांनाही बोलावलेलं होतं. मग तो पुरुष आहे आणि मी एक स्त्री आहे, आम्ही दोघेही विवाहित आहोत, तरी सुद्धा तो माझ्या घरी माझा नवरा नसताना कशा राहू शकतो आणि माझ्या नवऱ्याला हे माहीत आहे का नाही मला काही कळत नव्हते. आता रात्रीचे 8 वाजत आलेले होते. मी त्या दोघांचा जेवणाची व्यवस्था सुद्धा करून ठेवलेली होती. मग आम्ही थोडा वेळ टीव्ही बघत बसलो. आता मला स्पष्ट कळालं होतं की बायको येणार नाही आणि राकेशच इथे आज रात्री जाणार आहे. आणि आम्ही दोघांनीही बसून जेवण केलं. इकडच्या तिकडच्या थोड्याफार गप्पा गोष्टी मारले. राकेशचा स्वभाव हा खूप बोलका होता, त्यामुळे तो आल्याने मलाही थोडेफार करमत होतं. आणि मला आता जेवण केलं नाही, थोडी झोप येऊ लागली होती. मी राकेशला म्हणाले, राकेश भाऊजी, तुम्ही इथे हॉलमध्ये झोपता का रूममध्ये झोपणार आहात?
तेव्हा राकेश म्हणू लागला, हो रूममध्ये, मग तुम्ही पण झोपणार का तिथे, असं म्हणला आणि हसू लागला. मी म्हणाले, नाही हो भाऊजी, असं काही नाही, म्हणजे तुम्ही तिथे झोपणार आहात का हॉलमध्ये झोपू शकता. तो म्हणाला, मी झोपतो हॉलमध्ये, असं काही नाही, तुम्ही जाऊन व्यवस्थित रूममध्ये झोपा, कडी नक्की लावा म्हणाला. आणि मी सुद्धा त्याला थोडी स्माईल दिली आणि रूममध्ये आले. त्याने 2 वेळा मला डिवचल्या असल्यासारखं केलं होतं, त्यामुळे माझ्या मनामध्ये वेगळेच दृश्य तयार होऊ लागलं होतं. पण मी थोडा माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवून मी झोपण्याचा प्रयत्न करू लागले आणि नवऱ्याला फोन करून सांगावं की राकेश भाऊजी एकटेच आहेत आणि त्याची बायको आली नाही. मी नवऱ्याला 2 वेळा फोन केला पण त्याचा फोन काही लागलाच नाही. काहीतरी कामात बिझी असतील म्हणून मी सुद्धा नंतर काही ठे केला नाही आणि मी झोपू लागले. दरवाजा पुढे केला, कडी लावली आणि झोपी गेले. आणि सकाळी उठून राकेश आंघोळ करून निघून गेला आणि त्याचे कपडे असलेले माझ्या घरीच होते आणि आता ते मलाच धुवावे लागणार होते. आणि नंतर मी माझे सर्व काम आटोपून कपडे धुवायला जात होते, तेव्हा मला राकेशचे ते आतली कपडे दिसली आणि ते घेऊन धुवायला जात होते. मी हातात घेतले तेव्हा मला खूप सारे पाणी पडलेले डाग दिसू लागले होते. मला ते पाहता क्षणी समजलं की तो राकेशचा निघालेला रस होता आणि तो खूप सारा पसरलेला होता. पण हे मात्र नक्की होतं की राकेश अंघोळ करून जात असताना त्याने एक काम करून गेले असावे, कारण माझे सुद्धा आतले कपडे तिथेच पडलेले होते आणि माझ्या सुद्धा चड्डीवरती तसेच डाग मला दिसू लागले होते. मला कळालं होतं की राकेश कंपनीत आंघोळ करून जात असताना त्याने एक काम करून गेला असावे. आता दिवस निघून गेला, रात्र झाली. कालच्यापेक्षा आजच्या रात्री राकेश माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारत होता आणि तो म्हणाला, मग वहिनी आता लग्नानंतर जिंदगी कशी जात आहे आणि लग्न अगोदर कशी होती? मी त्याला म्हणू लागले की खूप भाऊजी लग्नाच्या अगोदरच खूप आहे आयुष्य होतं, लग्न झाल्यावर ती या चार भिंतीमध्येच राहावं लागतं. म्हणजे तो म्हणू लागला, म्हणजे तुम्हाला मोकळ आणि आजाद फिरायला खूप आवडतो वाटतं. मी म्हणाले, असं काही नाही, पण लग्नानंतर हाऊस मजा जी लग्न अगोदरची असते ती होत नाही. आणि त्याने एवढीच गोष्ट पकडली आणि म्हणाला, तुम्हाला कोणती हाऊस कोणती मज्जा हवी आणि तुम्ही सांगा, तुम्ही म्हणाल ते तुमच्यासाठी आपण ते करूया. म्हणजे आता विजय सुद्धा नाही आणि तुम्ही मला एका मित्राप्रमाणेच सांगू शकता. तो बोलत बोलत त्याचा हात बाबूराववर जात होता आणि माझी नजर अचानक तिथे पडली. तो बोलत तरी होता आणि त्याचा हात तिथे जात होता. मला लक्षात आलं होतं तू माझ्याकडे बघूनच वेडा झाला आहे. आता काय बोलू मला काही कळत नव्हते, पण माझ्या मधला शैतान जागा झाला आणि मी सुद्धा त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊ लागले. आणि त्याने तेवढ्यामध्येच आपल्या बॅगमधून एक विस्कीची बॉटल काढली आणि टेबलवर ठेवली आणि म्हणाला, वहिनी चालते का तुम्हाला? मी त्याला नाही म्हणून सांगू लागले.
आणि मी अगोदर कधीही घेतली सुद्धा नव्हते. पण तो मला म्हणू लागला की काय मला कंपनी तरी द्या, म्हणजे माझ्याजवळ येऊन तरी बसा, म्हणजे मला सुद्धा काही वाटणार नाही. त्याने त्याचा पॅक केला आणि घेतला. थोड्याच वेळामध्ये त्याला धुंदी चढू लागली होती आणि तो म्हणाला, वहिनी हे तुमचं बरोबर नाही, तुम्ही मला एकट्याला घ्यायला लावता आणि तुम्ही नुसतं बघत बसतात, माझ्यासाठी तुम्हाला थोडी घ्यावीच लागेल. त्यानंतर अगोदरच एक पार केलेली होती आणि माझ्यासाठी म्हणून त्यांनी दुसरी काढली, टेबलवरती ठेवून दिले आणि त्याने दोघांसाठीही ग्लास तयार केले आणि म्हणाला, कोणी माझ्यासाठी एवढा तरी तुम्हाला घ्यावाच लागेल. पण मला वाटलं एवढी पॅक घेतला नाही काय होणार आहे, म्हणून मी पूर्ण एका झटक्यामध्येच संपवून टाकला आणि थोड्या वेळातच चक्कर आल्यासारखे येऊ लागली. आणि त्यातच त्याने मला आणखीन एक दुसरा दिला. त्यात मी पूर्ण वेगळे दुनियामध्ये गेल्यासारखे गेले होते. त्याच्यासोबत मी काही पण बडबड करत होते, मला काहीच कळत नव्हते. मी त्याच्या जवळ जाऊन बसले आणि तो सुद्धा माझ्या जवळ होता. मला थोडं थोडं करत होतं. त्याने बाबूराव बाहेर आलेला होता आणि त्याचा सुगंध माझ्या नाकाजवळ आला. तेव्हा मी ओळखले, पण लॉलीपॉप बाबूराव घेत होते आणि त्याला हे सर्व काही कळत होते. पण मी नको नको ते त्याच्यासोबत पाप करत होते. आणि रात्र निघून गेली. मला सकाळी जाग आली. मी हॉलमध्येच होते आणि माझ्यावर एकही पांघरून आणि कपडा सुद्धा नव्हता. आणि पाहते तर राकेश अंघोळीला गेला होता. तो परत आला आणि म्हणाला, सुधा उठली का म्हणाला. त्याने वहिनी म्हणायची सोडून मला सुधा असे म्हणले. म्हणजे माझ्या आता थोडं थोडं लक्षात ठेवून लागलं होतं. मी त्याला म्हणाले, काय झालं, रूम मध्ये झोपले होते ना, मग येथे कशी आली? तो हसला आणि म्हणाला, तो रूममध्ये झोपलीच नव्हती, तू इथे माझ्याजवळ झोपलेली होती. मला घामात फुटला आणि तो म्हणाला, आठवत नाही का काही? मी म्हणालो हो. त्यांनी त्याचा मोबाईल काढला आणि माझ्या हातात आणि बघ हा व्हिडिओ म्हणाला. मी व्हिडिओ पाहिला, मोबाईल घेतले आणि ते आपले दृश्य पाहून मी खूपच उठून गेले, कारण राकेशचे आणि माझे संबंध त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होते. आणि मी स्वतःहूनच हे सर्व काही पाप करत होते. राकेशने मला व्हिडिओ दाखवला, पण मान खाली घालून होते. हे त्याने मुद्दामून केले होते आणि मला मान वर करून त्याच्याकडे सुद्धा सुद्धा लाज वाटू लागली होती. मी त्याला झटकन घराच्या बाहेर पाठवून दिले. लवकर मोबाईल मधला व्हिडिओ डिलीट केला आणि त्याला सांगितले की आज रात्री यायला नको. पण तो असं काय झालं वहिनी, मी काय केलं, जे केले ते स्वतःहून तूच केलं म्हणाला. मी म्हणाले, जे झालं ते झालं आणि ते आता विसरून जातो म्हणाला. नाही वहिनी, मला एक वेळा आणखीन पाहिजे. मी त्याला अजिबात जवळ थांबू दिल नाही आणि बाहेर पाठवून दिले आणि तो निघून गेला. मी तशीच झोपून होते. मला आता चालता सुद्धा येत नव्हते. राकेशने रात्रभर ठोकून आग चांगलीच विझवली होती.
मी तशीच झोपून राहिले आणि त्या दिवसापासून राकेशला घरी बोलावलेच नाही. तो काही दिवसानंतर मला खूप बोलायचा प्रयत्न करू लागला होता, पण मी त्याला अजिबात जवळ सुद्धा फिरकू देत नव्हते. अशाच कथा ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.
Yeah.